ए नमस्कार नमस्कार दोस्तांनो, आज लय यारवाळी बघा जेव्हा बिवण आटपून बसली या. समजा निवांत झालंय. आज कसं झालंय, सांची लाईट आणि प्यायचं पाणी उडालंय, म्हणून आज सांच्याला प्यायचं पाणी भरायचंय व. या आणू बघा माझ्या तोंडाला बघत बसली. अस्वल आहे आमचं. तिचं पप्पा म्हणते ह्या कपड्यात ती हसवल, ती जोकर मधलं येतं का त्यासारखं दिसतंय म्हणते. तर अस्वल झालं पळून गेलं. म्हणून बघा काही भांडी घासले ती, कळशा टिपा जार काही तवल्या बादल्या सकट घासून ठेवले ते म्या. जेवण बिवण झालं, भांडी घासली, म्हटलं चला पेच्या पाण्याची भांडी घासून पालती घालूया, म्हणजे रात्री दहा वाजता लाईट येऊस तर वाळते ती या. आणि दहा वाजता लाईट आल्यावर पेयचं पाणी भरून घ्यायचंय. हे मध्येच उभा राहिलं बघा. चाल पापा
पप्पा पप्पा ये पापा
चाल बर. बघा बघा एक एक पाय टाकतंय बघा, बघा टाकत चालतंय. आज चालायला लागले बरं का ते. आज जरा पडलं का पुन्हा चालण्याचा प्रयत्न करत नाही, गेलं तिकडं. आता अजून आलंच मी. हा
चालते
तर मित्रांनो, अनुजा आमची चालायला लागली बरं का आज. लय छान प्रयत्न करते चालायचं,
चालायला लागली.
पडतंय सारखंच. पण भांडी ही घासून अशीच निर्मळ आठवड्यात नाही एकदा तर करावा. आम्ही बी रोज नाही बरं का करत, काय काय पण आठवड्यात नाही एकदा घासून पालती घालतो, कारण पूर्णपणे त्यातलं पाणी निथळून वाळले होऊ देतो भांडी. ती म्हणते ती की कसला डेंगून मलेरियान ती होत नाही म्हणते ती, मग भांडी एकदा वाळवायची म्हणते ती. म्हणून बघा एकदा घासून भांडी आठवड्यात एकदा वाळवतो आम्ही. वाव काय द्यायचंय?
ही जायचंय
दे प्लेट दे का तुझी तुझीकडे आण.
नाही.
दे तिला थोडे दोन घास खाऊ दे. नाही तुला दिसती खात नाही दे. ह्यात बघा म्हैसूर पाक आहे. ही दी म्हणतंय हिजच होतं बरं का, ही खायना म्हणून मी अनुराधाला दिलं, तर आता मागतंय या बत्र चावतंय की चावतंय की दातानं. आणू आणू तू रड बर काही बी रडतय, तोंडाला हात लावून रडते ती का? तू रड बर, तू रड बर, तुला येतं का रडाय? भाऊ कर बर, भाऊ. अगं हे ए चोरा, इकडे आम्ही भाऊ करतोय तर तू घेऊन जाते ती आमचं खायचं. जा जा तू आण भांडून तिला, आण जा भांड जा तिला. याला भेटते ती अजून का पळायला लागलीस का? हा
अस्वल
देत नाही पळते, तुला पळा येत नाही. ए दे का इकडे दोन घास आण. हा पळती, तिला पळा येत नाही म्हणून ग. थांब, तिला पळा येऊ दे, तुला धरून मग तिथं ताणून मग तुला खाते बघ ती. तुला खाय देत नाही वी, देत नाही वी. हा तुझं खाते वी ते गार लागतंय आम्हाला व. मी सुद्धा बघा अशी टबीटर घालून बसलीये, अनुजानं घातलंय आमच्या. हे ठेवायचं, हे ठेवायचं. हा हे धर तुला हे तुकडा धर. जाऊ अनुजाचं खात जाऊ नका ग, त्याचं तोंड बारीक आहे, ते दमादमानं खात. आणि इकडे ये धर. नाही नाही म्हणत ही बी, मगाशी नको म्हणलं, असं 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 केलं, नाही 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 करत, नाही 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 म्हणत, पुन्हा मागत. अरे सांडल के नाही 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 म्हणत. इटा इटा कर बर तू, इटा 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 घेऊन गेले वे. काय करायचं ते बघ. ठीक आहे दे अगं दे दे घ्या अगं, रडवू नको, दे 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 दे. तिला नेलं म्हणून सांगतय बघा. य य य मनाला येतय मी ती दिल्याशिवाय. तू पटापटा खा म्हणजे नेत नाही. तुला दात नाहीत अजून. मी सांडून टाकीन पण माझं कुणाला देऊ नको म्हणती. आ संपलं, नेलं तिनं,
संपलं संपलं.
संपलं. कुठे गेलं, कुठे गेलं? कळालं बरं का हिला, कळालं का? हाय वे ए हाय की येतात घेऊन घेऊन या आणून सुद्धा आगाव आहे बघा. बाळाचं खाते आणा तेवढं आपल्या बाळाचं खाल्लं. दे का अगं दोन घास दे तिला आता, नादी लावाय दे. सांडलं इथं खाली ती तुकडा खाऊ उचलून. असलं म्हणजे मगाच्या लय दिलं तेव्हा खाल्लं नाही, हे बी आता संपत आले. आ करतोय तिला लय आगाव आहे, दात नाही तर काय नाही. मकाची कणस सुद्धा आम्ही खायला लागल्या मागत. बघितलं का भांडकुदळ, भांडकुदळ लय आहे. नाही ते नेतो की ताई तुझं येते ती न्यायला वे.
इकडं बचा, आजा बचा, आजा बचा, आजा आजा बचा. नाकानं बिन तोंडानं बी खाल्लंय आमच्या. <laughs> धर धर. ती ती बी नाही येऊ दे तिला, नाही येऊ दे. I I I I.
सहा मिनिटं झाला.
हं. हं. खावा. गेली आता ती, आता नाही येत, नाही आता येत. खाता. चाल उठून उभा राहा, राहा उठून उभा. हा राहा, चला चला. ओ हो, तोल आवरत नाही या. मी उभा करते. गप की अनुराधा, गप की जरा शांत बस की, बाळ आहे ना लहान आपलं, येड्यासारखं करावं का तुझं? संपलं संपलं आता, धर तुला सगळं चालते. एकामेकाच्या इसारानं खाते ती, खा म्हणल्या एकट्याला दिल्या खात नाही ती. खा दररोज एक घास राहिलाय इकडे. संपलं आता. संपलं संपलं. तर मित्रांनो काय चाललंय तुमचं, झालं का जेवण बिवण? आम्ही लवकर बघा जेवण आटपून बसलोय. आमच्या अनुराधा ती अनुराधा देते हिचं पळवून, ही कशी करामती करते बघितलं का नाही तुम्ही? आ कशा यांच्या करामती वाटल्या, कसं कसं वाजवतोय बघा सिनिसांचं व. हा कमेंट मध्ये नक्की सांगा अनुजा आमची कशी चालण्याचा प्रयत्न करते. नॉर्मल तुम्ही बघितलं जाता, पावट पावट टाकण्याचा प्रयत्न करते. उभा राहा अशी, उभा राहा, चाल बर तू, चाल बर. हा बाय करा मग, बाय बजा, बाय बाय करा मग. तर मित्रांनो अनुजा लय दमवायला लागले बघा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.